panhala तालुक्यातील तिरपणमधील श्री नवनाथ सहकारी दूध व्यावसायिक संस्थेत एक लाख अठ्ठ्याण्णव हजार दोनशे एक्क्याऐंशी रुपयांचा अपहार झाल्याचं फेर लेखापरीक्षणात उघड झालंय. या प्रकरणी अध्यक्ष, संचालक मंडळातील नऊ सदस्य, सचिव आणि दोन पॅनेलवरील लेखापरीक्षक अशा बारा जणांवर रात्री उशिरा गुन्हा दाखल झाला. panhala तालुक्यातील तिरपण इथं श्री नवनाथ सहकारी दूध संस्थेत एक लाख अठ्ठ्याण्णव हजार दोनशे एक्क्याऐंशी रुपयांचा अपहार झाल्याचं फेर लेखापरीक्षणात उघड झालंय. अध्यक्ष शामराव चौगले, सदस्य भारती पाटील, राजाराम पाटील, सरदार पाटील, हंबीरराव मोहिते, रंगराव पाटील, रघुनाथ पाटील, सुशीला पाटील, विष्णू कांबळे, सचिव बंडू चौगुले यांच्यावर गुन्हा दाखल झालाय. तसंच पॅनेलवरील नरतवडे इथले लेखापरीक्षक सुरेश पाटील आणि करवीर तालुक्यातील सुनील कोतमिरे यांच्यावर रात्री उशिरा गुन्हा दाखल झाला. दोन हजार वीस एकवीस ते दोन हजार बावीस तेवीस या कालावधीत आरोपींनी अधिकाराचा गैरवापर करून पदाच्या कर्तव्य आणि जबाबदारीचं पालन न करता सचिवांनी रिबेट वाटप तसंच फरक वाटप बनावट दाखवला. सॅम्पल दूध विक्री किर्दमध्ये नोंद न करणं, फरक वाटप कपात नोंद न करणं तसंच दसरा ठेव कपात रक्कम नोंद केलेली नाही. ही रक्कम परस्पर संगनमतानं वैयक्तिक लाभापोटी एक लाख अठ्ठ्याण्णव हजार दोनशे एक्क्याऐंशी रुपये लाटल्याचं फेर लेखापरीक्षणावेळी स्पष्ट झालंय. त्यामुळे संस्थेची फसवणूक झाल्याचं लेखापरीक्षकांच्या अहवालात नमूद करण्यात आलंय. फिर्याद दाखल होताच अध्यक्षांसह हयात मयत संचालक, सचिव आणि पॅनेलवरील लेखापरीक्षकांवर गुन्हा नोंद झालाय.